और अब बोल रहे कि तुम्हारी जॉब चली गई. ऐसे कैसे जॉब चली गई?
और हम लोगों को फेस करना पड़ रही है इस सारी दिक्कतें.
और हंस रहे, हंस के आंसर दे रहे वो लोग.
रूड हो रहे हैं, अग्रेसिव हो रहे हैं.
इंदोरमधील टास्कस नावाच्या कंपनीने एकाच दिवशी या 300 कर्मचाऱ्यांना नोकरीहून काढलंय. हे 300 जण आहेत. कदाचित हे आंदोलन करतील, काही ना काही त्यातून मार्ग काढतील, अनेक जणांना नोकरीवरती परत घेतलं जाईल. पण आपल्याकडे मात्र असं होत नाही. बल्कमध्ये नोकरीहून काढल्या जात नाही. आपल्याकडे एक दोन जणांची कॉस्ट कटिंग केलं जाते, अख्खं ऑफिस शांत बसतं. जर तुम्हाला वाटतं की तुमच्यासोबत हे घडायला नको, तर आपल्याला एक युनियन म्हणून काम करावं लागेल. दोन गोष्टी कराव्या लागतील. नंबर 1, प्रत्येक कंपनी सुरुवातीला म्हणते, "We are the family." हे सगळ्यात मोठं खोटं आहे. यावरती विश्वास ठेवून तुम्ही तुमचा जास्त वेळ कंपनीमध्ये स्पेंड करू नका. जिथं तुम्हाला थोडासा पैसा आणि थोडंही मेंटल पीस मिळत नाही, त्या कंपनीमध्ये मुळीच नाही. नंबर 2 गोष्ट, जर तुमच्या आजूबाजूला तुमच्या कलिग सोबत जर अशी गोष्ट घडत असेल, त्याच्यासाठी उभा राहा. त्याचा अपमान होत असेल, त्या अगेन्स्ट त्याच्यासोबत आवाज उठवायला सुरुवात करा, कारण की आज तो आहे, उद्या तुम्ही असणार.
हायरिंग बंद करो ना, न्यू हायरिंग क्यों कर रहे हो?
हमको जॉब दो ना पहले.
न्यू हायरिंग बंद करके जितनों को अकोमोडेट.